कुठे गेली बाई मारायला ही सुनबाई?
काय झालं हो सासूबाई बोलायला? तिथंच गेलते शॉपिंग करण्यासाठी.
नुसतं शॉपिंगला पैसे उडव बघ.
किती उडवलेत किती पैसे ताव म्हणायला लगेच. हिच्या ह्या सासूबाईला तर कामच नाही नुसता तू टोमणे देत बसती मला.
तू तर नुसती हिंडतच बस बघ.
तुमच्यासारखी तर नाही ना तुम्ही तर किती बोलतात कुणाला तर हे तरी धरा की स्वतःच्या पोरीला सगळं तसं करतात.
असं वय माझ्या लेकाचं खाती वय ग.
काय तुमचा लेख नाही काय तो आता माझा ह्या झालाय कळलं ना?
तुझ्या आधी माझा होता कळलं काय?
पण असं नका पण आता माझा आहे तुला तुम्हाला काय?
होय ग मला उलट बोलती होय ग तू हा?
काय काय बोलतात काय मला तुम्ही सांगा बरं. काय म्हणता काय तुम्ही? काय ग- एवढ्या महागाची शॉपिंग केली काय दीड लाखाची लगेच बोलायला? तुमचं तर काही बी काय एवढं सोनं काय एवढं एवढं सा घातलंय ते बी कितीचं असन पण किती तोळ्याचं काय माहित बाय.
आणि हे कुणी घातलंय हे कुणी घातलंय ग?
आणि
माझ्या नवऱ्याच्या पैसे माझ्या लेकाच्या पैशानी.
आणि ही साडी माझ्या आईने द्यायला आली होती. चल काढ लवकर काढतात का नाही तुम्ही?
ही माझ्या ही माझ्या ही अं, माझ्या नवऱ्याने दिली.
माझ्या आईने दिली.
तुझ्या आईची वेगळी ही माझ्या नवऱ्याने दिली.
माझ्या आईची साडी गपचूप देतात का नाहीत नाही तर मी तुमचा ड्रेस बी देते वास का?
द्या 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 तेवढाच आम्हाला होईन.
तेवढंच काय बरं?
माझी लेक तरी घालीन तिकडं.
तुमची लेक तुम्ही तसल्या तर तुमची लेक तसलीच.
तुला शान शानी काय मग होय का फुकणे?
मग काय? तुमच्या तुम्ही कितवी शिकलात बरं सांगा तुम्ही.
दहावी.
तुमच्याहून जास्त मी सोळावी बारावी शिकले या. लगेच म्हणायला माय मी लय शिकली. सा- इंग्लिशचा शब्द वाचता येतो का नीट नाटका?
येतो ना. काय नोकरीला गेलीस का नाही?
येतो ना. स्वतः जात होतात का नोकरीला तुम्ही?
मी तर दहावी शिकले तू लय भकाडभर शिकलीस.
मग शिक शिकवलंच माझ्या बापांनी तुम्हाला काय?
मग जरा नोकरी तर लागायचं.
नोकरी लागाय तुम्ही स्वतः लावतात का? घरी बसल्या बसल्या भांडी घास धुणं धु कपडे धु एवढ्याच कामात ढकलतात मला काय दुसरं काही ज- कामात नोकरी लावून देत नाही. आणि म्हणतात बाळा बाळांना समोर ग तुमची लेक आली की लगेच म्हणतात लेकींचं बाळ सांभाळ त्यांच्यासाठी भदाडभर खायला करून ठेवायचं. आणि मला काय करतात?
बापाने सवयच तशी लावली तुझ्या बघ.
आणि तुमच्या बापाने लई भारी लावली सवय म्हणून बोलतात.
माझा बाप गेला ढागात.
आता माझी वारी.
तू कोणाच्या बापाला बोलतीस?
तुमचा बाप होता पण तुम्हाला.
होता ना
काय माझ्या संग माझ्यासोबत ब- भांडू लाग भांडू नका तुम्ही नाहीतर मी इथनं दोन मिनिटात माझ्या आईला बोलून आणेन.
हा काय करशील ग तुझी आई हा? काय करेल का तुझी आई काय करेल होय ग हा काय करेल ग
काय तुला तुम्हाला काय लय ए लय नको शानपणा हाणू सुन सासूबाई.
तू मला कस काय हात लावला हा मला हात लावते तू तू मला हात लावते हा?
तुम्ही कोण तुम्ही कोण मला आणि तुम्ही कोण मा- माझ्या जीवा खातात?
तू मला हात लावते
कट.
तू माझ्या जीवा खातीस.
कट.